तर नमस्कार मित्रांनो, कसे सर्वजण? स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर मित्रांनो, मला एका भावाची कमेंट आली, त्याचं नाव आहे सतीश. तर ही बघा, ही आहे ती कमेंट, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. तर तो कमेंटद्वारे मला म्हणत होता की भावा, तुझ्या देशी कोंबड्या मला मिळतील का, तुझ्या देशी कोंबड्या मला मिळतील का, कोंबड्या. तर मित्रांनो, मी काय त्या भावाला कोंबड्या देऊ शकत नाही, कारण की माझ्या कोंबड्या 50 एक कोंबड्या आहेत आणि माझ्या कोंबड्या मी अजून भरपूर कोंबड्या वाढवणार आहे. मला भरपूर सारे कोंबड्या करायच्या आहेत, मोठं कुक्कुटपालन करायचं आहे, मोठं पोल्ट्री फार्म करायचं आहे, म्हणजेच मोठं कोंबडी पालन सुरू करायचं आहे. तर हे आता माझ्या जे हे मागं कोंबड्या आहेत, तर हे इथं ज्या कोंबड्या आहेत, उजोग भरपूर साऱ्या कोंबड्या करायच्या आहेत मला, म्हणजे दुप्पट तिप्पट न करायच्या आहेत, म्हणजे मग मला विकायला पण पुरत्यात आणि मग मला जास्त नफा होतो, त्याच्यासाठी मला जास्त कोंबड्या करायच्या आहेत. आणि मित्रांनो, तुम्ही सुद्धा माझ्यासारखा कोंबडी पालन करू शकता. तुम्हाला सर्वात अगोदर कोंबडी पालन करायचं असेल तर काय करावं लागते ते सांगतो. तुम्हाला 2-3 कोंबड्या आणाव्या लागतील. तर तुम्हाला जी जात धुंडायची आहे ती तुम्ही जात धुंडून, म्हणजे त्या जातीच्या कोंबड्या आणायच्या आहेत. त्या कोंबड्या धुंडून 4-5 कोंबड्या आणायच्या आणि 4-5 कोंबड्यासोबत एक कोंबडा आणायचा आणि एक कोंबडा आणल्याच्या नंतर त्या कोंबड्या आपोआप अंडे देतील. अंडे दिल्याच्या नंतर मग त्या खुडूक होतील आणि खुडूक झाल्याच्या नंतर मग तुम्ही त्यांना अंड्यावर बसून त्यांचे जास्त पिले काढू शकता आणि पिले काढल्याच्या नंतर माझ्या कोंबड्यासारख्या तुमच्या कोंबड्या होतील. तर ह्या बघा, माझ्या कोंबड्या इकडे तिकडे सगळ्या रानानं म्हणजेच पटांगणानं फिरत आहेत आणि चरत आहेत. तर मित्रांनो, मी पण माझ्या कोंबड्या ज्या आहेत पहिल्यांदा करताना मी 2-3च कोंबड्या आणल्या त्या आणि 2-3 कोंबड्यांच्या माझ्या आता भरपूर साऱ्या कोंबड्या झालेल्या आहेत. तर तुम्हाला माझ्या कोंबड्या दाखवणार आहेत की किती झालेल्या आहेत. माझ्या कोंबड्या 50 एक झालेल्या आहेत आणि माझ्या कोंबड्या ज्या आहेत त्या अजून मला वाढवायच्या आहेत. तर मी माझ्या कोंबड्यांना काय करत असतो, जी का म्हणजे अंडे देतात माझ्या कोंबड्या, जर का माझी कोंबडी अंडे देता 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 खुडूक झाली, म्हणजे खुडूक झाल्याच्या नंतर मग मी जी कोंबडी म्हणजे मला पटली अंड्यावर बसवायला तर ती कोंबडी मी अंड्यावर बसवत असतो. आणि जर का म्हणजे मला कोंबडी पटली नाही अंड्यावर बसवायला तर मग मी त्या जे अंडे दिलेले आहेत कोंबड्यांचे ते विकत असतो. तर आता मला कोंबड्या भरपूर साऱ्या वाढवायच्या आहेत आणि तुम्ही सुद्धा करू शकता. तर याच्यासाठी काय तितका खर्च येत नाही, म्हणजे पहिल्यांदा आपल्याला 2-3 कोंबड्या आणाव्या लागतील आणि त्यांच्यात एक कोंबडा. तर पहिले तुम्ही माझ्या कोंबड्या किती आहेत ते बघून घ्या. हे बघा मित्रांनो, इकडे तिकडे माझ्या सर्व कोंबड्या पटांगणाने रानाने फिरत आहेत आणि मोकळ्या खुल्या वातावरणात चरत आहेत मस्त.
खुशाल चरत आहेत. आणि हे बघा, हे पळायलेले बारकाले बारकाले छोटे छोटे पिले आहेत. आणि मी माझ्या कोंबड्यांचे पिले याच्यामुळं काढत आहे, मला माझ्या कोंबड्या भरपूर मोठं कोंबडी पालन करायचं आहे, भरपूर मोठं पोल्ट्री फार्म करायचं आहे. तर हे बघा, हे पिले छोटा छोटाले पिले फिरत आहेत इकडे तिकडं आणि याच्यात कोंबडे कोंबड्या पिल्ले सर्वजण आहेत. तर हे बघा, ही त्यांची आई त्यांना चारत आहे पिल्ल्यांना. मित्रांनो, माझी जे कोंबडी आहे म्हणजे माझ्या जे कोंबडी आहेत त्याच्यातली एखादी जरी कोंबडी म्हणजे एक तरी कोंबडी मी अंड्यावर बसून ठेवत असतो डेली, म्हणजे डेली पिल्ले काढण्यासाठी. असे मग जास्त कोंबड्या होतात. जास्त कोंबड्या झाल्याच्या नंतर म्हणजे मग माझं मोठे कोंबडी पालन होते, म्हणजे मला जास्त कोंबड्या करायच्या आहेत. त्याच्यामुळे माझी जे कोंबडी आहे एक कोंबडी माझी अंड्यावर बसून डेली राहते, म्हणजे दररोज दररोज म्हणजेच डेली, म्हणजे कधी पण माझी एक कोंबडी कधी पण अंड्यावर बसून राहती आणि तिनं पिल्ले काढल्याच्या नंतर दुसरी कोंबडी बसून राहती, दुसरी कोंबडीने पिल्ले काढल्याच्या नंतर तिसरी कोंबडी बसून राहती. तर अशा माझ्या कोंबड्या म्हणजे अजून मला अशा वाढवायच्या आहेत कोंबड्या. ह्या बघा, अशा कोंबड्या वाढवायच्या आहेत मला, अजून सुद्धा भरपूर साऱ्या कोंबड्या वाढवायच्या आहेत. तुम्हाला बलून दाखवतो किती साऱ्या कोंबड्या आहेत. आ P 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 आ आ आ आ. बघा मित्रांनो, ह्या इतक्या साऱ्या माझ्या कोंबड्या आहेत आणि तरी सुद्धा मला अजून भरपूर साऱ्या कोंबड्या वाढवायच्या आहेत. मोठं पोल्ट्री फार्म करायचं आहे, मोठं कोंबडी पालन करायचं आहे, त्याच्यासाठी मला भरपूर साऱ्या कोंबड्या वाढवायच्या आहेत. आणि हे माझा बेण्यावरचा कोंबडा आणि हा पण आहे. मित्रांनो, कोंबडी पालनामध्ये इतकं काय त्रास येत नाही, म्हणजे इतकं काय टेन्शन नसतंय, म्हणजे सोपंच काम असते कोंबडी पालन करणं. म्हणजे सकाळून उठायचं आणि उठल्याच्या नंतर त्यांना दाणे सोडून मोकळा सोडून दाणे टाकायचे आणि मोकळा सोडल्याच्या नंतर त्यांना दाणे टाकल्याच्या नंतर पाणी ठेवायचं, पाणी ठेवल्याच्या नंतर मग त्या दाणे खाल्याच्या नंतर पाणी पितात, पाणी पिल्याच्या नंतर त्या अंडे देतात. म्हणजे सोपंच काम असते. आणि तुमच्या जर कोंबडी बंदिस्त कोंबडी पालन असेल तर बंदिस्त कोंबडी पालन सुद्धा तशाच प्रकारे करायचं असते. म्हणजे सकाळी त्यांना दाणे टाकावे लागतात आणि त्यांचं घर झाडून काढावं आणि मग त्या पाणी ठेवावं, पाणी जे आहे ते वेळोवेळी स्वच्छ करून ठेवावं लागतंय. आणि स्वच्छ करून ठेवल्याच्या नंतर त्या आपल्या कोंबड्या पाणी जास्त पितात आणि भरपूर सारे अंडे मिंडे देतात दुपारच्या वेळेस. आणि मित्रांनो, कोंबडी पालनामध्ये भरपूर सारा नफा असतो. तर नफा तुम्ही फक्त आणि फक्त अंड्यामधून, जे कोंबड्यांचे अंडे आहेत त्या अंड्यांमधून सुद्धा भरपूर सारा नफा कमवू शकता, म्हणजे भरपूर सारे पैसेच पैसे कमवू शकता आणि कोंबड्या विकून सुद्धा पैसे कमवू शकता. आणि कोंबड्यांचे जे पिल्ले आहेत, पिल्ले कधी मध्ये पिल्ले सुद्धा विकून पैसे कमवू शकता. तर मी माझ्या कोंबड्यांचे आता कधी मध्ये अंडे विकून पैसे कमवत असतो. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा की व्हिडिओ आवडला की नाही. आणि तुम्ही सुद्धा करू शकता तुमच्या माझ्यासारखं कोंबडी पालन. धन्यवाद, भेट पुढच्या व्हिडिओसोबत.